नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग आपण आज दोडक्याची भाजी बनवणार आहोत. तोही दोडका भरून करणार आहोत. हा बघा, हा मी एक दोडका घेतलेला आहे आणि आता ह्याच्या ना वरच्या ह्या शिरा आहेत ना, ह्या शिरा काढून घेणार आहोत प्रथम. हे बघा, माझ्या ना हे दोडके ना चिरून झालेले आहे. हे बघा, आणि ह्याला ना असे उभे आणि आडवी अशी चिर दिलेली, पूर्ण कापलेलं नाही, कारण ह्याला ना आपण हा मसाला भरणार आहोत. त्यासाठी बघा मी काय काय घेतले. हा एक चमचा मीठ घेतले, रॉक सॉल्ट आहे, काळं मीठ, आणि हा माझा घरचा मसाला आहे, 1-1.5 चमचा घेतलेला आहे. हे वाटण केलेलं आणि हे शेंगदाण्याचं कूट. तर आता ना हे काय करणार आहे आपण ना, हे सर्व मिक्स करणार आहोत. हे बघा, हे ना आता सर्व आपलं मिक्स झालेलं आहे बघा. आणि आता ना ह्याच्यामध्ये ना आपण भरणार आहोत. चारी बाजूने असा मसाला भरायचा एकदम पूर्ण आतमध्ये जाईपर्यंत. हे बघा, हे सर्व असे पूर्ण भरून घेऊया. हे बघा ना आपली, हे बघा आपली ना ही दोडकी पूर्ण भरून झालेली आहे. आणि हा उरलेला मसाला आहे ना तो आपण फोडणीला टाकणार आहोत. त्यासाठी बघा हा एक कांदा चिरून घेतला आहे मी आणि आता चला फोडणीला देऊया. इथे मी एक कढई तापायला ठेवली, कढई पण तापले, त्याच्यात ना तेल ओतणार आहोत. आणि हा चिरलेला कांदा आहे ना त्यात टाकणार आहोत. आपण कांदा ना लाल होईपर्यंत परतणार आहोत.
हे बघा, कांदा आपल्याला लाल झालेला आहे. हा बघा, हा तुम्ही पाहू शकता. हे बघा, आता काय करणार आहोत, हा वाटलेला मसाला आहे ना आपण त्यात टाकणार आहोत. हे बघा, आणि हा मसाला ना एकदा चांगला तेलात आपण भाजून घेणार आहोत. हे बघा, ह्याच्यात टोमॅटो पाहिजे तर टोमॅटो टाकू शकता, मी टाकलं नाही, ऑप्शन आहे. आता आपला मसाला पण भाजून झालेला आहे. आता ही दोडकी ना, भरलेली दोडकी पण आपण त्यात टाकणार आहोत. आणि परत एकदा ना परतून घेणार आहोत दोडक्याला. आणि थोडंसं शिजण्यापुरतं पाणी टाकणार आहोत. गॅस कमी केला. हे बघा, हे मसाल्याचं पाणी पण आपण ना त्यात टाकणार आहोत. हे बघा, आणि परत एकदा आपण दोडका हलवणार आहोत. हे बघा, आणि ह्याला ना झाकून ठेवणार आहोत शिजेपर्यंत. हे बघा, 10-10 मिनिटांनी ना आपण चेक करणार आहोत. हे बघा किती छानपैकी उकळी आलेली आहे दोडक्याला. हे बघा, आता काय करणार आहोत, जरा गॅस बारीक करून बारीक गॅसवर हे दोडका शिजवून घेणार आहोत. हे बघा, पुन्हा एकदा झाकायचं म्हणजे छान वास येतो भाजीला. हे बघा, आता आपण ना चेक करूया भाजी. हे बघा, मस्त झाले भाजी. हे बघा, कलर पण किती छान आलेला आहे आणि दोडकी पण हे बघा शिजलेली आहेत. हे बघा, तर आता गॅस बंद करूया आणि वाढायला घेऊया. हे बघा, आता ना हे आपण वाढायला घेणार आहोत.
भरलेल्या दोडक्याची भाजी किती छान कलर पण आलेला आहे बघा. अशा प्रकारे ना करून बघा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा की भाजी तुमची भाजी कशी झाली ते. हे बघा भाजी आपली झालेली आहे. अशा प्रकारे ना चमचमीत दोडक्याची भाजी, भरलेल्या दोडक्याची भाजी करून पहा. आणि नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा. आणि जर कोणी नवीन व्हिडिओ पाहत असेल ना त्याने सबस्क्राईब जरूर करा. फेसबुकवर कोण जर पाहत असेल त्याने फॉलो करा. धन्यवाद.